नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. बघा, makar Sankrant हा सण सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूप खास आणि तितकाच महत्त्वाचा मानला जातो, कारण प्रत्येक स्त्रीला छान तयार व्हावं, छान नटावं असं आवडतं. त्यामुळे संक्रांतीचा सण हा महिलांसाठी खूप खास आणि तितकाच महत्त्वाचा असतो. त्यामुळे या दिवशी आपल्याला कोणत्या रंगाच्या साड्या नेसायच्या नाही आहे, कोणता रंग आपल्याला वर्ज्य करायचा आहे, त्याचबरोबर कोणत्या रंगाच्या बांगड्या आपल्याला हातामध्ये घालायच्या आहे आणि कोणत्या रंगाच्या बांगड्या हातामध्ये घालायच्या नाही, त्याचबरोबर कोणत्या वस्तू आपल्याला वर्ज्य करायच्या आहे, अशी सविस्तर माहिती मी एका व्हिडिओमध्ये आपल्या चॅनलवरती शेअर केलेली आहे. आता तुम्हाला हा व्हिडिओ कसा बघायचा आहे, खाली तुम्हाला जो त्रिकोण दिसत आहे तर त्या त्रिकोणवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, म्हणजे मी शेअर केलेली माहितीचा व्हिडिओ तुम्हाला मिळून जाईल. तर अशाच नवनवीन माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. भेटूया परत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.